नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत व्हेज सँडविच. तर आता घरगुती आपण हे सँडविच तयार करणार आहोत. तर यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं रेस्टॉरंटमध्ये जाण्याची गरज नाही आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सँडविच बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे बारीक कट केलेली शिमला मिरची घेतली आहे, बारीक कट केलेली काकडी घेतलेली आहे, कट केलेला कांदा घेतलेला आहे आणि बारीक कट केलेला टॉमॅटो घेतली आहे. यामध्ये तुम्ही बाकी दुसरे देखील जे काही तुमच्याकडे व्हेजिटेबल्स अवेलेबल असतील ते सुद्धा तुम्ही यामध्ये घेऊ शकता. जसं की तुम्ही यामध्ये गाजर घेऊ शकता किंवा मग कोबी देखील घेऊ शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. चिली फ्लेक्स घेते. चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता आणि जर चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही हिरवी मिरची अगदी बारीक कट करून घेतली तरी चालते. थोडीशी काळी मिरी पावडर घ्यायची आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही कोथिंबीर देखील घेऊ शकता, परंतु मी नाही घेतलेली. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मी इथे चीज घेतली आहे. जर तुमच्याकडे चीज नसेल, तुम्हाला जर मॅयोनीज आवडत असेल तर तुम्ही ते देखील यामध्ये घेऊ शकता. आणि ह्याच्या व्यतिरिक्त देखील जर तुम्ही दही घेणार असाल तर अतिउत्तम होतं, परंतु मॅयोनीजने किंवा चीजने आपल्या सँडविचला मस्त अशी चव येणार असते. इकडे मी 4 ब्रेड घेतलेले आहे. आता मी इथे बटर देखील मेल्ट करून घेतलेलं आहे थोडंसं. आता आपण त्या ब्रेडला वरतून बटर लावणार. बटर लावून झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे जे व्हेजिटेबल्स आहेत ते असे या ब्रेडवरती व्यवस्थित असे पसरवून घ्यायचे आहेत. मी इथे आणखी एक एक्स्ट्रा ब्रेड घेतलेला होता, त्यावर देखील हे व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता आपण दुसऱ्या ब्रेडने हे असं कव्हर करून घेणार आहोत आणि थोडंसं असं वरतून प्रेस करणार आहोत. आता हे वरतून ब्रेड लावून झाल्याच्या नंतर आपण पुन्हा याला वरतून असं बटर अप्लाय करणार आहोत. तर मी हे असं ओव्हनच्या ट्रेवर सेट केलेलं आहे. आता आपण हे ओव्हनमध्ये तयार करणार आहोत. तर ओव्हनमध्ये मी याला 150 डिग्री सेल्सिअस तापमान ठेवणार आहे आणि 10 मिनिटाचा मी याला अलाराम लावणार आहे. तर चला मग आपण आता हे ओव्हनमध्ये ठेवून देऊ. तर आता इकडे 10 मिनिटे आपण आता वेट करणार आहोत. तर आता इकडे 10 मिनिट आपले कंप्लीट झालेले आहे. आपण आता हे सँडविच बाहेर काढणार आहोत.
तर अशा प्रकारे आपले हे सँडविच तयार झालेले आहे. आता आपण हे एक डिशमध्ये काढून घेणार आहोत. डिशमधनं काढल्याच्या नंतर आपण हे असे मध्यभागी असे कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप जास्त क्रंची झालेले आहेत. अगदी मस्त आपले हे सँडविच तयार झालेले आहे. वाव, माझ्या तर तोंडाला आत्ताच पाणी येतंय. आता हे कट करून झाल्याच्या नंतर आपण यावर असं चीज थोडंसं किसून टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आपले हे सँडविच मस्त असे तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील असे हे घरगुती सँडविच बनवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर तुम्हाला माझ्याकडनं काही वेगळ्या रेसिपी हव्या असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ बघताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.